मग तोंड धुतलं.
नाश्ता केला, बाहेरून जाऊन आलो. बाहेरून जाऊन आलो, मग ब्रश केला.
पटला आपल्याला.
पटलं ना? मग पटायसारखंच बोलत आपण कधी.
असं का?
हो.
बरं असू दे, कसं तुझी पद्धत वेगळी, माझी पद्धत वेगळी, असू दे, कसं होत नाही.
सकाळी उठलो, आंघोळ केलं, स्नान केलं, दोन रात.
हा, सकाळी उठला, आंघोळ केली, स्नान केलं, एकच झालं दोन्ही पण. कसं काय?
आंघोळ करणं म्हणजे सगळ्या अंगावर पाणी घेणं आणि स्नान करणं म्हणजे गुडघ्यापासून खाली हातपाय.
पाणी घेणं, फक्त गुडघ्यापासून हात पाय धुणं.
हो.
बरं बरं, तुझ्या मनासारखं होते.
आंघोळी केली, स्नान केलं, कपडे घातले, ड्रेस चढवला.
हा, अरे कपडे घातले म्हण, नाही तर ड्रेस घातला म्हण, दोन दोन.
अहो दोनच राहते ना.
कसं काय?
अरे कपडे घालणं म्हणजे आपण नेहमी घालतो हे, आणि ड्रेस चढवला म्हणजे हा ड्युटीचा.
साधारण कपडे, ड्युटीचा ड्रेस. हा चला, माझ्याने डोक्यात आलं ते बरं.
हा, तुम्हाला कधी समजावं होतं, समजलं ना?
हा हा, समजलं आता. हा, आला ड्युटीला.
मग निघलो आम्ही ड्युटीला. ड्युटीला निघलो, रस्त्यात मला माहिती झालं हे वंग बाय संघ होतं ये ये.
हो, नाही त्याला धरली ती कोणाला आडखोट घालायची.
हा, आता रस्त्याला चाललो, असंच मला म्हणजे एका जागरणाचा आवाज आला.
हा हा,
जागरणाचा आवाज आला, ड्युटी मार्गाचं काम चालू होतं. मग मी म्हणलं आपण जाऊ बस, जेवणा आम्ही दोन तीन शब्द ऐकू, मग ड्युटीला जाऊ.
हा, कोण आहे कोण नाही देणार समजा ना आपल्याला. हा,
आता ड्युटी तिथं आलो, पण तिथं जेवण चालू होते, जागरण चालू व्हायला जर वेळ होता.
बर, वेळ होता.
मी म्हणलं मग जागरण चालू व्हायला वेळ आहे.
हा
आणि मग हे दर्शक बाजूला गेलो आणि जरा पडून घेतलं खाली.
हा,
खाली पडल्याबरोबर गेला डोकला लागून.
जागेला होता आदल्या दिवशीचा, गेला डोकला लागून.
हा, गेला डोकला लागून. बरं डोकला लागला तर डोकला का साधा लागला?
कसा लागला?
डोकला जरा वेगळाच लागला. डोकला लागला आणि आई कैरी झोप लागली बो मला.
हा,
आणि झोपीत मला सफल पडलं
कशी? आंब्याची कैरी.
नाही हो, कैरी म्हणजे गार झोप.
गैरी गैरी म्हण, गैरी.
हा, आणि झोपेत सपन पडलं मला.
बर, स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये काय बघितलं तू?
मी फारम नाही भरला, काही नाही भरलं भाऊ, मी डायरेक्ट आमदार झालो.
वा रे वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, आपल्याला झाला तर.
आणि नुसता आमदार नाही झालो, मग मंत्रिमंडळात नंबर लागला बाबा.
बर, वा रे वा, तुला त्या ठिकाणी सुद्धा जागा मिळाली.
हो, बरं नुसता मंत्रिमंडळात नंबर नाही लागला भाऊ, मावाला परदेश दौरा, मोदीवादी दौरा निघाला.
बर, मग पुढे मग रे वा रे वा, मोदीवनी. मग लय काय विमानात बसला नाही का?
हा नाही हो, पुढे लाल दिव्याची गाडी, माग लाल दिव्याची गाडी, आणि मला बिगर दिव्याची गाडी.
मग माग लाल देवाची गाडी. हा, लोकांना शंका येऊ नये.
मंत्र्याला मारित भाऊ लोक.
हा, बरोबर आहे. तू हुशार हुशार माणूस आहे ना तसा.
हा, लय हुशार माणूस.
हा.
हे गाडी निघली.
हा.
गाडी चालली विमानतळावर.
बर.
गाडी पोहोचली विमानतळावर.
हा.
मी गाडीतून खाली उतरलो.
खाली उतरला.
विमानाच्या पायऱ्या चढून राहिलो.
चढू लागला.
हे वक्त उठलं. हे हे मला म्हणे, अण्णा जागरण चालू झालं म्हणे.
काय म्हणलं तुला? हा. हा.
आईला मला सुधारी.
बर.
याला म्हणलं का दड्या, मला अजून 10 मिनिटाला उठेला असतं.
हा हा. उठिला नसतं.
मी विमानात बसलो असतो.
बसला असता.
परदेश दौरा
परदेश दौरा झाला असता.
सगळा घोटाळा करून टाकला या वक्त्याला.
काय घोटाळा केला रे?
परदेश दौराच राहिला नाना.
असं का?
हो ना.
हे जाऊ दे, ते सोडून लागेल तिकडे. ऐकलं बाबा रे, हे स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसल्या राहत. अरे माणूस स्वप्नामध्ये कुठे राहतो? जिडे म्हणलं तिडे जात. आता तू कसा लगे फलाना खरं नसतं राहत. अरे स्वप्न खरं राहतं ते कोणतं? फक्त देव धरम यामधलं.